मँगो चटणी बनवण्यासाठी टोमॅटो घेतलेला आहे, कापलेले आंबे घेतलेले आहेत. मँगो चटणी बनवण्यासाठी चांगले फ्राय करून घ्यायचे. लसूण, मिरची चांगल्या प्रकारे भाजा. बारीक कांदा चांगला चिरून घ्यायचा आहे. कोथिंबीर चिरून घ्या. आंब्याची साल काढा, टोमॅटोची पण साल काढायची आहे. आंबा आणि टोमॅटोची साल काढून वेगळे करा. प्लीज सबस्क्राईब करा.
नाही, बंद कर.
हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आहे. मिरची पावडर टाकली त्याच्यामध्ये. गरजेनुसार मीठ टाकायचं आहे. कांदा टाकला त्याच्यामध्ये पहा, कोथिंबीर, आता हे सर्व मिक्सरमधून काढून घेतले आणि हे आता पहा खमंगदार चटणी तयार झालेली आहे.
खाण्यासाठी अतिशय चविष्ट अशी चटणी तयार झालेली आहे. याची टेस्ट फारच छान लागते.